करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस, शिवसेना व जनस्वराज्य पक्षात तिरंगी लढत होत असून चुरशीने सर्वत्र मतदान सुरू आहे. दुपारी दोन पर्यंत सरासरी साठ टक्केपर्यंत मतदान झाले आहे. दरम्यान पाटपन्हाळा, तालुका पन्हाळा येथे सकाळपासून चार वेळा ईव्हीएम ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदान संथ गतीने झाले. दुपारी बाराच्या सुमारास ईव्हीएम मशीन पुन्हा बिघाडामुळे बंद पडले. सुमारे दीड तास येथील मतदान प्रक्रिया थांबली होती. सदर ईव्हीएम मशीन सील करून दुसरे मशीन बसवण्यात आले आणि त्यानंतर मतदानास पुन्हा सुरू झाले सुरुवात झाली. या विलंबनामुळे काही मतदार मतदान न करताच घरी परतले. सकाळपासून मतदारांचा उत्साह सर्वत्र जाणवत असून महिला वर्ग उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडले आहेत. तसेच नऊ मतदारातही मतदान करण्यासाठी उत्साह आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत तुकाराम कांबळे, राहणार पाटपन्हाळा, गावचा रहिवासी आहे. करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये पाटपन्हाळा गावामध्ये ई व्ही एम मशीनच्या तांत्रिक अडचणीमुळे अ, मतदारांमध्ये अ, अ, अडचणी निर्माण झाल्या आहेत. तरी अ, जे काही अधिकारी, निवडणूक अधिकारी असतील, त्यांनी वेळेत लक्ष दिलं असतं तर आमच्या गावच्या मतदारावर हा नाहक त्रास झाला नसता. अशी मी ही चूक जर ब- परत परत उद्भवत गेली तर मतदानामध्ये टक्केवारीमध्ये आमच्या गावामध्ये सुद्धा फरक पडण्याची शक्यता आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची चौ- सखोल चौकशी करावी अशी नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव प्राची शंकर गुरव, अ, गाव मानवाड आणि आज विधानसभा मतदारसंघाची अ, विधानसभाची निवडणूक आहे आणि माझं पहिलंच मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये म्हणजे या लोकशाही उत्सवामध्ये मला मतदान करताना खूप आनंद होत आहे.